पुस्मा, अर्चना रॉड्रिक्सजी, डॉमिनिक पॉलजी, बिजॉय ओमेन, माझे मित्र भरत मलिकजी, साकेत तिवारीजी, अशोक साळवेजी, अजितजी बालन, विक्रांतजी शिंदे, आमचे आत्ताच माझ्या अगोदर ज्यांनी भाषण केलं आमचे आपल्या सगळ्यांमधून निवडून आलेले ज्ञानेश्वरजी, त्याचबरोबर राजेशजी मोरे असतील, रमेशजी म्हात्रे, राजेशजी कदम, नितीन पाटील, सगळेच उपस्थित. मराठी, हिंदी, इंग्लिश कसं बोलायचं आता तुम्हाला विचारायला लागेल मला. हां, मराठी ना, म्हणजे टीचर्स बसलेत समोर तर टीचर्सच विचारायला लागेल. मला वाटतं आज पुस्माच्या माध्यमाने कॉन्क्लेव्हचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आपण, आणि आपण मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो मी. आणि मोठ्या प्रमाणामध्ये टीचर्स देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. एक कॉन्क्लेव्ह म्हणजे टीचर्स ट्रेनिंग हा कार्यक्रम दरवर्षी आपण या ठिकाणी घेता आणि त्या माध्यमाने सगळे जे टीचर्स आहेत आपल्या या वेगवेगळ्या शाळेतील त्यांना टीचर्स ट्रेनिंग, कारण की आत्ताच्या ह्याला मगाशी ज्ञानेश्वरजी खूप डिटेलमध्ये या ठिकाणी सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या. कॉलेज साऊंड, शाळेंचा विषय असेल डिटेलमध्ये, NOCचा विषय असेल, NBC सर्टिफिकेटचा विषय असेल, तर मी त्याच्यामध्ये आता डिटेलमध्ये जात नाही. या सगळ्या गोष्टी आपण बोललो आणि त्याच्यामधून आपल्याला रिलीफ कसा मिळेल हे नक्कीच आपण त्याच्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी करू. कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या राज्यामध्ये जेव्हापासून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कमी करणार ते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सरकार आलं तेव्हापासून या महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवरती घेऊन जाण्याचं काम जे आहे सरकारने केलं. दिवस रात्र जे आहे ते त्या ठिकाणी हे सगळी मंडळी काम करतात, सरकार राऊंड the clock काम करतं, आम्ही सगळे रिप्रेझेंटेटिव्ह राऊंड the clock काम करतो. म्हणूनच तळागाळातील व्यक्तीपर्यंत असा एकही घटक नाही, सेक्टर नाही की त्याच्यापर्यंत जे आहे ते सरकार त्या ठिकाणी पोहोचलेलं नाही. महिला असतील, युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, फार्मर्स असतील, टीचर्स असतील, सगळ्यांसाठी काही ना काहीतरी आशा वर्कर्स असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांच्या मानधन वाढवण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींना जे आहे या सरकारने फक्त टच नाही, त्या ठिकाणी पॉलिसी आणून जे आहे त्या पॉलिसीमध्ये अमेंडमेंट्स करून जे आहे त्याच्यामध्ये पॉलिसी रिन्यू करून सगळ्या घटकांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे मॅडम. तर म्हणून मी आपल्या सगळ्यांना एवढा आश्वासित या ठिकाणी करू शकतो की आता आचारसंहिता आहे, कोड ऑफ कंडक्ट आहे, या ठिकाणी जास्त आपण ज्या आपल्याला बोलायच्या आहेत मनातल्या गोष्टी किंवा करायच्या आहेत त्या आपण या ठिकाणी बोलू शकत नाही. पण मला वाटतं आपली अंडरस्टँडिंग आहे या सरकारबद्दलची की कशा प्रकारे सरकार काम करतं आहे. आश्वासन जे सरकार देतं, सरकार हे आश्वासन नाही, हे वचन देतं आणि त्याचं उदाहरण जे आहे ते आपण या सगळीकडे पाहत आहे. आणि आपले NBCचा विषय असेल, NOCचा विषय असेल, सारख्या सारख्या रिन्यू आपल्याला गोष्टी कराव्या लागतात. मला वाटतं त्याच्यामध्ये स्कूल्स जास्त इंटरेस्टेड आहेत. टीचर्स आज या ठिकाणी बसलेले आहेत, टीचर्स बोलतात की आम्ही बाबा शाळेत शिकवतो, आमचं तेवढ्यापुरतं मर्यादित विषय आहे. तर आपल्या ज्या स्कूलचा विषय आहे त्याच्यात कोड ऑफ कंडक्ट संपल्यानंतर जे आहे ते नक्की आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ मंत्री महोदयांबरोबर आणि हे सगळे विषय जे आहेत ते मला वाटतं सोडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. कारण की आत्ता आपल्या या सरकारमध्ये इम्पॉसिबल किंवा होणार नाही हे शब्द आमच्याकडे नाही. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या ज्या गोष्टी कराव्या लागणार त्या त्या गोष्टी ज्या आहे हे सरकार या ठिकाणी आमचं करतं आणि त्याच्यामध्ये मार्ग काढण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो. ह्या मतदारसंघामधला विषय आपण मगाशी मांडला सर, खूप खूप आपले धन्यवाद व्यक्त करतो मी की ट्रान्सफॉर्मेशन आणि खरंच चांगले सरकार, चांगले मंत्री आपल्याला मिळाल्यानंतर कशा प्रकारे सारखे सरकार आल्यानंतर कशा प्रकारे शहरं ट्रान्सफॉर्म होतात, मला वाटतं त्याचं उदाहरण जे आहे कल्याण डोंबिवली या ठिकाणी आहे, अंबरनाथ आहे. मला वाटतं मलिक सर अंबरनाथमध्ये खूप वर्षापासून शाळा चालवतात त्या ठिकाणी, त्यांना अंबरनाथच्या अगोदरची परिस्थिती माहिती आहे, त्यांच्याही शाळेचं उद्घाटन मी त्या ठिकाणी केलं होतं. आणि मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं काम, जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चर आपण करतो तेव्हा त्याच्या आजूबाजूला एक इकोसिस्टम तयार होतो. तो इकोसिस्टम जे आहे ते शाळा असेल, हॉस्पिटल असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या संस्था असतील, वेगवेगळे हॉटेल्स इंडस्ट्री असतील, टेम्पल्स असतील, या सगळ्या गोष्टी त्याच्या अवतीभोवतीच जे आहे हे रेंगाळत असतं. त्याच्या अवतीभोवती त्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती त्या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. आपल्याकडे मनुष्य ठाण्यामधून काय येणार शिकण्यासाठी, जर आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर चांगला असेल, कमी वेळेत आपण जर पोहोचू शकलो तर आपण चांगल्यातल्या चांगल्या शाळेमध्ये एक तास प्रवास करून, अर्धा तास प्रवास करून पण आपण त्या ठिकाणी जाण्याचं आपण काम करतो, कारण की त्या ठिकाणी क्वालिटी एज्युकेशन मिळतं. पण जाण्याची माझी त्या ठिकाणी इच्छा आहे पण मी जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर नाही, रस्त्यांमध्ये खड्डे आहेत. आता हे रस्त्यांमधले खड्ड्याचा विषय तर आता संपलेला आहे या कल्याण लोकसभेमधला, कधीही तुम्हाला आता खड्डे जे आहेत ते रस्त्यांमधले दिसणार नाही, अशी परिस्थिती जी आहे. एवढं ट्रान्सफॉर्मेशन, एवढं काम जे आपण त्या ठिकाणी करून ठेवलेलं आहे आणि हे खूप शॉर्ट कालावधीमध्ये ड्रास्टिक इम्प्रुव्हमेंट. MIDC बाजूला आहे, MIDCमध्ये मॅडम आलो होतो मी तिकडे, सुरुवातीला तुम्हाला मी भेटलो होतो तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं, हां तुमचं तर तिकडे आहे, हां दावडीच्या इथे, आणि परत
अतिशय सन्मानाने चालतो आम्ही रोडवरून.
बघा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत इन्फ्रास्ट्रक्चरवरती जास्तीत जास्त भर देऊन जेणेकरून या बाकी ज्या संस्था आहेत, आज जर आपण पाहत असाल की या कल्याणशील रोडवरती पूर्णपणे नवीन गृहसंकुल आले, का आले, त्यांना एक विश्वास आहे की या मतदारसंघामधल्या इन्फ्रास्ट्रक्चरला जी गती मिळाली ती अशीच जी आहे ही गती तशीच राहणार आहे, भविष्यामध्ये अजून त्याच्यामध्ये भर होणार, कमी याच्यामध्ये काही होणार नाही, स्लो याच्यामध्ये काही होणार नाही. फास्ट पेस जो आम्ही पकडलेला आहे तो फास्ट पेस तुम्हाला मी सांगतो येणाऱ्या काळामध्ये ठाणं पण मागे राहील, पण हा जो कल्याण डोंबिवली मतदारसंघ आहे हा पुढे जाईल या ठिकाणी.
आणि एवढं मोठं काम या ठिकाणी आपण उभं करतोय, ब्रिजेस, रेल्वेज, कमी कालावधीमध्ये बोलतो मी. ज्ञानेश्वर साहेब, ठाण्यामध्ये कामं झालेली आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, तिथे मोठे मोठे नेते पण साहेबांसारखे त्या ठिकाणी त्यांनी खूप, पण ते होण्यासाठी साहेबांना खूप त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये निधी, साहेब UD minister झाले, साहेब तेव्हा आमदार झाले, एवढा वर्ष जो आहे. पण हा जो मतदारसंघ खूप म्हणजे ठाण्यामधला पण माणूस शिफ्ट व्हायचा असेल तर तो इथे होतो, मुंबईमधला माणूस शिफ्ट व्हायचा असेल तर तो इथे होतो. तर ह्या सगळ्या मतदारसंघातला हा सगळा एरिया जो आहे हा फ्युचर तिसरी मुंबई आपण ज्याला म्हणतो, नवी मुंबई आणि कल्याणच्या मध्ये ती ही मुंबई या ठिकाणी बनते. तर ह्याच्यासाठी आपण ही सगळी कामं करतो, या सगळ्या गोष्टी आता बाजूला, पण हा टीचर्स या ठिकाणी आहेत आणि आपण चांगलं एक काम या ठिकाणी करताय की टीचर्स ट्रेनिंग देत आहेत. मला वाटतं आजच्या या युगामध्ये आपल्या सगळ्यांना अपग्रेड होणं, जसा हा मतदारसंघ अपग्रेड होतोय तसं आपल्याला पण अपग्रेड जे आहे ते डे टू डे होणं गरजेचं आहे. कारण की आपण अपग्रेड जर नाही राहिला, आज एवढी यंत्रणा आहे, आज एवढी सामुग्री आहे, आज गुगल आहे, त्याचबरोबर अगोदर गुगलवरती मुलं जी आहेत ती त्या ठिकाणी अभ्यास करून यायची आपल्याला प्रश्न वगैरे विचारण्यासाठी. आता चॅट GPT आलेलं आहे, तुम्ही काय शिकवणार त्याच्या अगोदर चॅट GPT जे आहे ते त्याला शिकवलेलं असतं. अशी परिस्थिती आज या ठिकाणी झालेली आहे. ITचं युग आहे, ट्रान्सफॉर्मेशनचं युग आहे या ठिकाणी, आणि रोज जे आहे हे लोक मुलं स्वतःला अपग्रेड, आणि एवढं सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अगोदर कसं होतं, अगोदर आमच्या वेळेस टीचर्स जे म्हणेल, टीचर्सनी जे शिकवलं शाळेमध्ये तेच आपण फॉलो करत होतो. आज एवढं झालेलं आहे की त्याला तुम्ही स्टॉप नाही करू शकत कुठे, तिथे त्याला कुठे तुम्ही विंडोज नाही लावू शकत. तर त्याच्याकडे जे आहे ते सोर्स, मल्टिपल सोर्समधून मल्टिपल इन्फॉर्मेशन येत राहतात. पण याच्यामध्ये मला वाटतं आता आपलं काम जे आहे ते अजून अवघड झालेलं आहे. अवघड याच्यासाठी की ते जे मल्टिपल सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन आहे ते मल्टिपल सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन हे करेक्टच आहे असं नाही. म्हणजे त्याच्यामध्ये मला वाटतं 80पेक्षा जास्त ज्या गोष्टी आहेत, टक्केपेक्षा जास्त त्या गोष्टी ज्या आहेत त्या चुकीच्या आहेत. That is only the information that is poured in. तर हे सगळं माइंड क्लॅरिफाय करण्याचं आणि त्यांना सरळ घेऊन जाण्याचं काम मला वाटतं आपल्या सगळ्या टीचर्सवरती आहे भविष्यामध्ये. कारण की अगोदर एवढं आपण ट्रान्सफॉर्मेटिव्ह युग पाहिलेलं आहे, सगळ्यात जास्त ट्रान्सफॉर्मेशन जे आहे हे या ठिकाणी मला वाटतं माझ्या पिढीने पाहिलं असेल सगळेच. तर अशा या परिस्थितीमध्ये एवढं सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन आहे, ते सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन सेग्रिगेट करून मुलांपर्यंत काय गेलं पाहिजे हे आपल्या टीचर्सने जर नीट कॉन्सन्ट्रेट केलं की बाबा मुलांना आपण काय दिलं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे. कारण की आपणच टीचर्स बघा आज वेगवेगळे गोष्टी काय म्हणतो त्याला, लोकांना ॲव्हेन्यूज आहेत, लोकांना आपापलं करिअर चूज करायला खूप ऑप्शन्स आहेत. टीचरचं करिअर जे आहे हे आपल्यासारखे लोक जे आहेत ते त्या ठिकाणी चूज करतात. जर टीचरचं करिअर जर लोकांनी चूज करणं बंद केलं तर हे पुढचे करिअर जे आहे ते करिअर डेव्हलपच होणार नाही. तर मला वाटतं आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण हे प्रोफेशन जे आहे त्या ठिकाणी चूज करता. आणि हे प्रोफेशन कोण चूज करतो? जो पॅशनेट असतो टीचिंगबद्दल. कोणी दुसरा जो आहे, आपण म्हणतो की कुठलं ॲव्हेन्यू नाही मिळालं म्हणून तो टीचर होतो, असं नाही आहे. कोणी जो टीचर होऊ शकत नाही. ज्याला पॅशन असतं मुलांना शिकवण्यासाठी तोच टीचर होऊ शकतो त्या ठिकाणी. दुसरा कोणी व्यक्ती जो आहे त्याला इंजिनियर बनायचं, बाकी कोणाला बनायचं, तो टीचर नाही होऊ शकत या ठिकाणी. कारण की तो एक पिढी आणि तो देश, राज्य, राष्ट्र घडवण्याचं काम जे आहे ते मला वाटतं टीचर्स या ठिकाणी करतात. आणि आजच्या या युगामध्ये मला वाटतं आपण सगळ्यांनी आपापले पण एकदम प्रॉपरली आपण अपग्रेड राहिलो सगळ्या गोष्टी. आणि मुलांना मेन म्हणून मुलांना नीट भरपूर आपण त्यांना डिजिटल एज्युकेशन पण देतो, त्यांना आपण घरी गेल्यानंतर त्यांना मोबाईल मिळतो, त्या मोबाईलमधून अजून वेगळं काहीतरी त्यांना इन्फॉर्मेशन मिळतं, न्यूजपेपर आहे त्याच्यामधून वेगळं काहीतरी इन्फॉर्मेशन मिळतं. तर ह्या सगळ्या गोष्टींमधून मला वाटतं आपलं जे आता मार्गक्रम आहे ते तुम्ही जेवढं स्वतःला अपग्रेड ठेवाल आणि स्वतःला जेवढं राईट इन्फॉर्मेशन आपल्याकडे असणार, जी राईट इन्फॉर्मेशन तुम्ही मुलांपर्यंत घेऊन जाऊ शकाल, हे खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की आजचं व्हॉट्सअपचं जग आहे, या व्हॉट्सअपच्या जगमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त तर खोट्या असतात गोष्टी. आलं की फॉरवर्ड करा, आलं की फॉरवर्ड करा. तर लोकांना जे आहे ते त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन मिळतं, पण नॉलेज देण्याचं काम आपण टीचर्स त्या ठिकाणी करू शकता. मला वाटतं हे खूप इम्पॉर्टंट आहे की इन्फॉर्मेशन नाही, नॉलेज ओरिएंटेड जे आहे ती पिढी त्या ठिकाणी बनवली पाहिजे, घडवली पाहिजे. आपण या सगळ्या गोष्टी या ठिकाणी करताय मॅडम, म्हणूनच अशी कॉन्क्लेव्हची या ठिकाणी आवश्यकता आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये या देशाचं भविष्य जे आहे हे सुखरूप या ठिकाणी आहे. नक्कीच आपल्यासाठी जे जे करता येईल सरकारकडून, जे एडेड स्कूलमध्ये सरकार करतं तसं प्रायव्हेट स्कूल्सच्या टीचर्सलाही रिलीफ देण्यासाठी, त्यांनाही चांगल्या सुविधा देण्यासाठी जे आहे त्याच्यासाठी सरकार जे आहे त्या ठिकाणी नक्कीच काम करेल, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपण मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपले खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.